धनंजय मुंडेऐवजी आता अजित पवार बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर सुरेश काय म्हणाले पहा त्यांची पहिली प्रतिक्रिया अतिशय आनंदाची बाब झालेली आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार साहेब झालेले आहेत आम्ही पहिल्यापासून मागणी केली होती की राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनीच बीड जिल्ह्याचं पालक तत्व स्वीकारावं कारण इथे जे पालकमंत्री म्हणून काम केलेले आहे त्यांनी पार्शियल काम केलेलं आहे इमपार्शियल काम केलेलं नाही आणि आता आम्हाला खात्री आहे अजितदादांना बीड जिल्हा संपूर्ण माहिती आहे संपूर्ण राज्य माहिती आहे आणि बीड जिल्ह्यातल्या अगदी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि तळागाळातील सगळ्या लोकांची त्यांना माहिती असल्यामुळे ते अतिशय योग्य काम करू शकतील आणि बीड जिल्ह्यातल्या सहापैकी चार आमदारांची तशी इच्छा होती आणि ही इच्छा आम्ही ज्या ठिकाणी व्यक्त करायची होती त्या ठिकाणी व्यक्त केली ती म्हणून त्यांना संधी दिलेली आहे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आम्हाला जे पालकमंत्री दिले ते आदरणीय पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि बीड जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओबद्दल तुमचं मत तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अनहाईड महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका धन्यवाद